आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
राष्ट्र विकास सेनेनं जे राज्यामध्ये उमेदवारी लावायचा निर्णय घेतलेला आहे, तो निर्णय असा आहे की मोक्का अंतर्गत कारवाई केलेली आहे, हद्दपार केलेल्या लोकांनी आणि गुन्हेगारांनी उमेदवारी देणार आणि शहीद झालेल्या व्यक्तीच्या घरच्यासनी, अशा पद्धतीचा आम्ही निर्णय घेतलेला आहे. राज्यामध्ये आम्ही सगळीकडे उमेदवार द्यायचं आमचं ठरवलं आहे. जे गुन्हेगारी जी बनलेले आहेत ते राजकीय लोकांमुळे बनलेले आहेत आणि राजकीय लोक वर्षानुवर्षे 5-5, 10-10 वर्षे त्यांना पाळून ठेवतात आणि ऐन टायमाला त्यांना ह्या इलेक्शनच्या प्रक्रियेमधनं, उमेदवारीच्या प्रक्रियेमधनं त्यांना बाहेर ठेवतात. तर आम्ही असं ठरवलं की त्यांना राष्ट्र विकास सेनेच्या माध्यमातून उमेदवारी देऊन ती गुन्हेगारी थोडी थांबली पाहिजे आणि व्यवस्थित झालं पाहिजे. हद्दपार गुन्हेगाराला उद्देश असा आहे की त्यांना उमेदवारी देण्याचं कारण की त्यांचा ह्या गुन्हेगारी क्षेत्रातनं त्यांनी बाहेर पडली पाहिजेत. गुन्हेगारी क्षेत्रातनं बाहेर पडून गुन्हेगारी सुधारली पाहिजे. त्यांच्याबरोबर असणाऱ्या मुलांची बी गुन्हेगारी सुधारली पाहिजे. तर शासनानं हद्दपार करणं ही कायदेशीर करणं, पोलिसांनी बऱ्याच ठिकाणी धिंड काढलेला आपण न्यूजला बघतोय, गुन्हेगारी धिंड काढतात, ही बेकायदेशीर धिंड काढणं ही बी चुकीचं आहे. त्यांना कमीपणाचं वागणूक देणं, शासनानं हद्दपार करणं करावं, पण एका ठिकाणी कुठं तर शासनानं त्यांना फॅक्टरी काढून द्यावं. नुसतं फक्त हद्दपार केलेल्या लोकांना नोकऱ्या तिथं झाल्या पाहिजे, ते कुटुंब येऊन तिथं स्थलांतर झालं पाहिजे. ह्याला खरी उपाययोजना म्हणायची नसेल तर मग ही आम्ही जी केलेली उपाययोजना आहे की त्यातनं त्याला निवडणुकीमध्ये उभा करायचं, त्याला निवडून आणायचं आणि तो मग जनतेत विकास करल, जनतेचे कामं करल आणि त्याच्या संग असणाऱ्या गुन्हेगारी बी सुधरल.
आगामी निवडणुकामध्ये राष्ट्र विकास सेना या आमच्या पक्षाकडून आम्ही सांगली महापालिका, ग्रामपंचायत, त्यासह महाराष्ट्रातील सर्व जे जिल्हा परिषद असू देत, नगरपालिका असू देत, पंचायत समिती असू देत, या ठिकाणी आम्ही आमचे उमेदवार लावणार आहोत. यासाठी प्राधान्यानं आम्ही शहीदांच्या कुटुंबांना या ठिकाणी प्राधान्य दिलेलं आहे. काही शहीदांचे कुटुंब आमच्या संपर्कात आहेत, या लोकांनी पुढे येऊन उमेदवारी घेण्याचं सुद्धा आमच्याजवळ बोललेले आहेत. त्याचप्रमाणे जे तृतीयपंथी आहेत यातील सुद्धा काही लोक आमच्या संपर्कात आहेत, यांनी सुद्धा आम्ही जे त्यांच्यासाठी धाडस दाखवलेलं आहे त्यासाठी त्यांनी स्वतःहून पुढे येऊन आमच्या उमेदवारी घेण्याचं कबूल केलेलं आहे. त्यामुळं आम्ही उद्याच्या होणारे ज्या पंचायत समिती आहेत, जिल्हा परिषद आहेत किंवा महापालिका, नगरपालिका आहेत, यामध्ये ह्या लोकांना निवडणुकीसाठी उमेदवारी देऊन प्राधान्य देणार आहोत. तरी महापालिकेमध्ये किंवा नगरपालिकेमध्ये असू दे, नगर परिषद असू दे, यामध्ये त्यांना उमेदवारी दिल्यामुळं समाजात त्यांची एक इमेज वेगळी होईल असा आमचा एक विश्वास आहे म्हणून देत आहोत. तर त्यासाठी पहिल्यांदा आम्ही जयसिंगपूर नगरपालिकेमधून सध्या ward number 3, ward number 9, ward number 10, ward number 13 तसेच सांगली महापालिकेसाठी ward number 10, ward number 3, ward number 8, ward number 16, ward number 18, 20 आणि 19मधून आम्हाला या ठिकाणी उमेदवार आलेले आहेत. त्याचप्रमाणे कोल्हापूर जिल्हा परिषदेसाठी दाभाडे म्हणून आमचे जे जिल्हाध्यक्ष आहेत नेताजी दाभाडे यांना आम्ही या ठिकाणी आमची उमेदवारी जाहीर करत आहोत. राष्ट्र विकास सेनेकडून अजून एक मोठा धाडसी निर्णय घेण्यात आलेला आहे, तो म्हणजे जे महाराष्ट्रातील संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे हद्दपार आणि मोक्यामध्ये पोलिसांनी त्यांना बाहेर घालवलेलं आहे, अशा लोकांचे, ज्या लोकांना समाजाच्या प्रवाहात येण्याची इच्छा आहे किंवा समाजामध्ये काहीतरी बदल घडवून आणायचा आहे, आपल्याला गुन्हेगारीपासून परावृत्त व्हायचं आहे, अशा लोकांच्यासाठी राष्ट्रविकास सेनेच्या वतीने त्यांची उमेदवारी जाहीर करण्याचा एक धाडसी निर्णय घेण्यात आलेला आहे. तर त्याच्या प्रत्येक कुटुंबातील अशा व्यक्तींनी आमच्याशी संपर्क साधावा आणि त्यांच्या संपर्कानंतर त्यांना आम्ही आमची उमेदवारी जाहीर करू.